आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस M S C D C L meter reader कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आम्ही सर्वजण मीटर रीडर आमच्यावर जी उपासमारीची वेळ येत आहे त्या संदर्भात समजा आम्ही माननीय अधीक्षक अभियंता साहेब अं, हा सॉरी अधीक्षक अभियंता अभियंता साहेबांना एक आमचं निवेदन दिलं की बाबा आम्ही आज वयाचे तीस चाळीस वर्ष झाले तर आम्ही कामावरती आहोत आणि या वयानंतर आता जर तुम्ही आमचा रोजगार हिरावून घेसाल तर आम्हाला यानंतर कुठं रोजगार मिळणार आहे? आता सरकारचा जो विषय आहे, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी किंवा जे अ, फडणवीस साहेब होते त्यांनी प्रश्नोत्तराच्या काळामध्ये विधानसभेमध्ये एक मुद्दा मांडला होता की स्मार्ट मीटर हे सा सर्वसामान्य ग्राहकाला लागणार नाही. तरीही आता नवं कनेक्शन आणि पी डी टी डी म्हणजे जे काही आता फॉल्टीचे आहेत त्यांना आता हे छुप्या पद्धतीनं अ, मीटर बसवणं चालू आहे. आता का काही काळामध्ये अ, मीटर बसवल्यानंतर, स्मार्ट मीटर बसवल्यानंतर जे ऑनलाईन रिडिंग जाईल त्याच्यानंतर आमच्यासारख्या ज्या रीडर व्यक्तीचे रोजगार आहेत त्याचं काय, याचा विचार सरकारनं करायला पाहिजे होता की नाही? आणि केलाच तर त्यांनी आम्हाला शाश्वत रोजगाराची हमी द्यायलाच पाहिजे. त्यासाठी अ, पूर्ण महाराष्ट्रभर आमची ही जी संघटना आहे आम्ही आंदोलन करत आहोत. आताच आम्ही आदरणीय अ, साहेबांना निवेदन दिले. आता त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला अपेक्षा की हे आमचं निवेदन स्वीकारून आमच्या अ, शाश्वत रोजगाराची विचार करतील. सरकारकडून आमची अपेक्षा एवढीच आहे की सरकारने आमच्यासारख्या एक ग्राउंड लेवलला डोर टू डोर फिरणाऱ्या व्यक्तीबद्दल एक आत्मीयता दाखवावी, काहीतरी आपुलकी दाखवावी आणि आमचा विचार, आमच्या कुटुंबाचा विचार हा नक्कीच करावा. नाही तर या सरकारचं अं, ते म्हणतात ना अं, सबका साथ सबका विकास, या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा त्याचा संबंध येणार नाही. त्यासाठी सरकारने सुद्धा आमच्याकडे बघावं आणि चांगला विचार करावा. आमचा आमचं अ, आंदोलनाची दिशा सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो. आज आम्ही निवेदन दिलं, एक फेब्रुवारीपासून मीटर रीडर पूर्ण संघटनेचं पूर्ण महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन आम्ही असं नमूद करून दिलेलं आहे. आता याच्यानंतर सरकारने याच्यावर विचार करायलाच पाहिजे. चा विषय आहे, रिडिंगचा विषय आहे, सर्व काही त्याच्या बिलिंगचा विषय आहे. हा विषय सरकार तर लक्षात घेईलच.
गुत्तेदारांचा एम एस सी आपल्याला काय नोटीस वगैरे दिली आहे का?
अं, नाही, याच्या आधी नोटीस तर दिली नाही, पण आम्ही आमचे जे कंत्राटदार आहेत हा त्यांना आम्ही पूर्वसूचना दिली. जर एक साधा विषय आहे, आमचं जर काम गेलं तर कंत्राटदार सुद्धा रिकामेच फिरतील. म्हणजे विषय मीटर रीडर्सचाच नाही तर कंत्राटदाराचा पण आहे, त्यांचा पण एक रोजगारच म्हणायला काही हरकत नाही ना, तर त्यांचा पण रोजगार जाणार आहे, त्यासाठी त्यांचा सुद्धा विचार करायलाच पाहिजे.